छत्रपती संभाजीनगर शहरात कर सल्लागार म्हणून काम करणाऱ्या गोविंद लाहोटी या व्यक्तीने आपल्याच ग्राहकांचा जी एस टी नंबर वापरून लाखो रुपयांचा अपहार केलाय. तर या प्रकरणी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मधुसूदन चत्रभुज सोनी या व्यावसायिकाने पोलिसांना दिलेल्या फिर्यादीनुसार मधुसूदन यांची एक राजुरेश्वर ट्रेडर्स नावाची एक कंपनी आहे. त्या कंपनीचे कर सल्लागार म्हणून गोविंद लाहोटी मागच्या काही वर्षापासून काम बघत होते. मधुसूदन यांचा लाहोटी यांच्यावर असलेल्या विश्वासाचा फायदा उचलत लाहोटी यांनी आर्थिक वर्ष दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत त्यांच्या राजुरेश्वर ट्रेडर्सचा जीएसटी नंबर वापरून वेगवेगळ्या कंपनीच्या नावे जवळपास त्र्याहत्तर लाख त्रेसष्ट हजार रुपयांची परस्पर व्यवहार केले आहे. हे व्यवहार मधुसूदन यांच्या माघारी करण्यात आले. तसेच लाहोटी यांनी मधुसूदन यांच्या जीएसटीचा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षीच्या एक लाख सदोतीस हजार रुपयांचा परतावा देखील भरला होता. तर जीएसटी कडून मधुसूदन यांना बाकीच्या राहिलेल्या रक्कम भरण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली तेव्हा हा सगळा प्रकार मधुसूदन यांच्या निदर्शनास आला. तर आपली फसवणूक झाल्याचं समजताच त्यांनी जवाहरनगर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली आहे. तर जवाहरनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांनी देखील त्यांच्या तक्रारीची दखल घेत गुन्हा दाखल करून घेतलाय. तसेच पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मारुती खिल्लारे यांच्याकडे सोपवण्यात आलाय.